नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कंत्राटी कर्मचारी झाले कायम, पदोन्नतीचाही मार्ग झाला मोकळा. राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. कर्मचाऱ्यांनी अनेक वर्षापासूनची प्रतीक्षा आली संपुष्टात. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून. आपण जर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बातमी बघूया सविस्तरपणे. कंत्राटी कर्मचारी झाले कायम. जिल्हा परिषद सेवेतील गट ड परिचय पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यांना आरोग्यसेवक पुरुष पदावर पदोन्नती देण्याचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या स्वाक्षरीसह ग्रामविकास विभागाने सतरा डिसेंबरला या संदर्भातील राजपत्र प्रसिद्ध केलेले आहे. या नियमामुळे राज्यातील हजारो परिचय कर्मचाऱ्यांनी अनेक वर्षाची प्रतीक्षा आज संपलेली आहे. जिल्हा परिषद सेवेतील परिचर पदावर किमान तीन वर्षाची नियमित सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांमधून पात्रता व ज्येष्ठतेच्या अधीन राहून आरोग्यसेवक पुरुष पदावरून पदोन्नती दिली जाईल. पदोन्नतीसाठी उमेदवाराचे विज्ञान विषयासह उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा बारावी किंवा समतुल्य अर्हता उत्तीर्ण केलेली असणे आवश्यक आहे. पदोन्नतीचे नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना विभागीय आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र किंवा सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर अथवा शासनाने मान्य केलेल्या इतर संस्थेमार्फत घेण्यात येणाऱ्या बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष अभ्यासक्रम तीन संधीमध्ये यशस्वी पूर्ण करणे बंधनकारक आहे. आरोग्यसेवक पुरुष पदासाठी पदोन्नती व सरळ सेवा भरतीचे प्रमाण पंचवीस पंच्याहत्तर असे निश्चित केले आहे. पदोन्नतीचे नियुक्त होण्याच्या कर्मचाऱ्यांना विभागीय सेवा परीक्षा तसेच मराठी व हिंदी भाषा परीक्षा शासनाच्या नियमानुसार उत्तीर्ण केलेल्या असणे किंवा त्यातून सूट मिळालेली असणे आवश्यक राहील. संबंधित परीक्षा विहित मुदतीत उत्तीर्ण झाल्यास त्या कालावधीत वार्षिक वेतनवाढ व पुढील पदोन्नती अनुज्ञेय राहणार नाही अशी स्पष्ट अट त्यात घातलेली आहे. कर्मचाऱ्यांचे संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण केलेले असणे किंवा त्यातून पदोन्नतीपूर्वी सूट मिळालेली असणे आवश्यक आहे.
प्रमाणपत्र सादर न केलेल्या वेतनवाढ व पुढील पदोन्नती रोखली जाणार आहे. तसेच लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र लागू राहणार असून दोनपेक्षा अधिक अपत्य असल्यास संबंधित उमेदवार पदोन्नती तसेच शासकीय सेवेत अपात्र ठरणार आहे. या मागणीसाठी कॉन्ट्रॅक्ट जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेने तात्पुरते पाठपुरावा केलेला आहे. दहा वर्षापेक्षा जास्त किंवा दहा वर्ष कंत्राटी पद्धतीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करण्यात आलेले आहे. कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांनी बरेच दिवसापासूनचे त्यांचे आंदोलन सुरू होते. बऱ्याच मागण्या त्यांनी शासनासमोर मांडलेल्या होत्या. आज त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या आहे. यासाठी बरेच परिश्रम आणि आंदोलन या कंत्राटी कर्मचाऱ्यांना करावे लागले आणि यामुळे आज या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्यात आलेले असून त्यांना पदोन्नतीसुद्धा देण्यात आलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.